गांधी भवनला एक आंदोलन सुरू होतं, यामुळे चौकामध्ये तणावाचा प्रश्न निर्माण झाला होता, त्यामुळे यांना मी या ठिकाणी डिटेन केलेलं आहे.
परवानगी होती का या आंदोलनाला?
आंदोलन परवानगी नव्हती, परंतु इथे आल्यानंतर ठिय्या आंदोलन म्हणता ते सर्व लोक रस्त्यावर आल्यानंतर आम्हाला त्यांना ताब्यात घेणं भाग पडलं, आम्ही त्यांना डिटेन केलेलं आहे.
कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार होता.
हा तणावात चौकामध्ये आहे, वाहतुकीचा रहदारीचा रस्ता आहे, त्यामुळे इथे तणावाचा प्रश्न निर्माण होऊ शकला असता, त्यामुळे आम्ही त्यांना ताब्यात घेतलेलं आहे.
शिवसेना आमदार Sanjay Gaikwad यांनी खासदार राहुल गांधी यांच्या विरोधात केलेल्या आक्षेपार्ह विधानानंतर युवक काँग्रेसकडून काल जयस्तंभ चौक येथे आंदोलन करण्यात येणार होते. मात्र हे आंदोलन होण्यापूर्वीच पोलिसांनी कार्यकर्त्यांना डिटेन केलेले आहे आणि तणाव निर्माण होणार होता, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार होता असा हवाला पोलिसांनी दिलेला आहे. या संदर्भात बोलण्यासाठी माझ्यासोबत congress कमिटीचे राज्याचे उपाध्यक्ष संजय राठोड आहेत, त्यांच्यासोबत आपण बोलणार आहोत. साहेब, काल तुमचा युवक काँग्रेसचा आंदोलन होता, आंदोलनपूर्वीच पोलिसांनी तुमचं आंदोलन दडपलंय आणि तुम्हाला देखील डिटेन केलं होतं, काय सांगणार तुम्ही?
बघा, काल आमचं आंदोलन अतिशय शांततेच्या पद्धतीने होतं, परंतु स्थानिक आमदाराच्या सांगण्यानुसार पोलिसांनी ते आंदोलन दडपण्याचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. आम्ही कधी हिंसेचा मार्ग पत्करणारे कार्यकर्ते नाही आहोत आणि आमचे कार्यकर्ते तशा पद्धतीचे नाही आहे, परंतु ज्या पद्धतीनं काल म्हणजे आमचं आंदोलन त्या ठिकाणी जयस्तंभ चौकामध्ये असताना ते आंदोलन आम्हाला करू न देणं हे स्थानिक पोलिसांनी केलेलं आहे आणि त्याला हातभार लावण्याचं काम जे सांगण्यात आलं ते स्थानिक आमदाराकडून झालेलं आहे. आणि कशा पद्धतीचं झालं, आमदारांनी सांगितलं काय झालं, हे सगळे पद्धतीचे जे व्हिडिओज आहेत ते काही आमच्या समोर आले आहेत. स्थानिक पोलिसांना आमदाराचे कार्यकर्ते सांगत होते की त्यांचं बॅनर काढा, त्यांचं बॅनर काढल्यानंतरच आम्ही इथं जाऊ. आमदाराचे कार्यकर्ते त्या ठिकाणी आले होते, त्यांनी स्थानिक पोलिसांना सांगितलं, तिथे त्या पोलीस ऑफिसरला सांगितलं की त्यांचं बॅनर काढा. तो पोलीस ऑफिसर येतो, आमचं बॅनर काढतो आणि त्या ठिकाणी परत त्यांना सांगायला जातो की आम्ही बॅनर काढला, आता आंदोलन होणार नाही. अशा पद्धतीची मिलीभगत त्यांची त्या ठिकाणी होती आणि या प्रकाराची संपूर्ण चौकशी आता तर मला तर असं वाटतंय की त्यांचे CDR त्या ठिकाणी तपासले पाहिजे, त्यांचे मोबाईल तपासले पाहिजे की कोणत्या वेळेस कोणाचे फोन त्या ठिकाणी आले, आमचं आंदोलन सुरू असताना कोण कोण त्या पोलीस ऑफिसरांना फोन करत होतं, ही पूर्ण संपूर्ण प्रकरणाची चौकशी त्या ठिकाणी झाली पाहिजे अशी आम्ही त्या ठिकाणी मागणी करणार आहोत. आणि राहिला प्रश्न आंदोलनाचा, तर प्रत्येकाला स्वातंत्र्य आहे आंदोलन करायचं, त्यांना बोलण्याचं स्वातंत्र्य आहे, तर आम्हालाही आंदोलन करण्याचं स्वातंत्र्य आहे. आणि कोणाचं आंदोलन दाबून टाकणं हे काही लोकशाहीला पूरक असलेलं वातावरण नाही आहे. कुठेतरी हुकुमशाही पद्धतीनं या बुलढाणा शहराची वाटचाल सुरू आहे अशा पद्धतीचं मला या ठिकाणी वाटत आहे.
जे तिथलचे पोलीस अधिकारी आहे, ॲडिशनल SP साहेब बी बी महामुनी, त्यांचं असं म्हणणं आहे की कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार होता म्हणून आम्ही काँग्रेसच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना डिटेन केलेलं आहे.
कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होण्याचा प्रश्नच नव्हता. जेव्हा आमचे सगळे कार्यकर्ते शांततेच्या मार्गाने, अहिंसेच्या मार्गाने आंदोलन करणार होतो, तर त्याच्यामुळे कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होण्याचा प्रश्नच कुठे होता? आमदाराचेच कार्यकर्ते तिकडे येऊन मांड्या थोपटत होते, दंड ठोपटत होते, महामुनींना सांगत होते. मला असं वाटतं की याच्यामध्ये त्यांची पण चौकशी करण्यात यावी, त्यांचाही CDR त्यांच्या फोनचा तपासण्यात यावा. त्यांनाच सांगितलं होतं की बॅनर तुम्ही काढा, त्यांचे बॅनर काढायला कोण आलं होतं, या सगळ्या सगळ्या प्रकरणाचे व्हिडिओ आमच्याकडे आहेत. आणि आम्ही प्रदेश congress कमिटीमध्ये उद्या परवाच्या दिवशी आमची मिटिंग आहे, आम्ही नानाभाऊ पटोलेंना या संबंधी विस्तृत माहिती देणार आहोत आणि त्या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करण्याचं काम प्रदेश congress कमिटीच्या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी मागणी करणार आहोत.
कोणाला मागणी करताय तुम्ही हे चौकशी करण्याची?
हे गृहमंत्र्याला, जे या महाराष्ट्राचे गृहमंत्री आहेत, त्या गृहमंत्र्याला आम्ही पत्र लिहून या संपूर्ण प्रकरणाची सखोल चौकशी करण्यात यावी अशा पद्धतीची मागणी आम्ही ठिकाणी करणार आहोत, कारण आमचं आंदोलन दडपण्याचं काम त्या ठिकाणी झालेलं आहे.
तर नक्कीच राज्याचे जे गृहमंत्री आहे देवेंद्र फडणवीस, त्यांना चौकशीची मागणी काँग्रेसकडून करण्यात आलेली आहे. जे आंदोलन दडपण्यात आलंय ते कोणाच्या इशाऱ्यावरून दडपण्यात आलंय याची चौकशीची मागणी जे राज्याचे उपाध्यक्ष आहेत संजय राठोड यांनी केलेली आहे. Wasim Shaikh, News State Maharashtra, Buldhana.